लोकहित मंचाच्या वतीने आज सांगली शामराव नगर परिसरातील महापालिकेच्या डिजिटल शाळा नंबर 11 मध्ये जिल्हाधिकारी अशोक काकडे यांच्या हस्ते विद्यार्थ्यांना वह्या वाटप व शाळेच्या आवारात वृक्षारोपणही करण्यात आले. यावेळी बोलताना जिल्हाधिकारी अशोक काकडे म्हणाले, शाळेची प्रगती ही शाळेच्या बिल्डिंगमध्ये अथवा शाळेच्या सोयीसुविधांमध्ये नसते, तर ती शाळेत शिकणाऱ्या विद्यार्थ्यांच्या मध्ये असते. ही मुले मोठी झाली, त्यांनी आपला नावलौकिक कमावला तरच शाळा मोठी होते. या शाळेमध्ये ज्या ज्या सुविधा उपलब्ध नाहीत त्या येणाऱ्या DPDCमध्ये मंजूर करून घेऊन त्यांची पूर्तता करू. दरम्यान या शाळेतील मुले ही इथून पुढच्या भविष्यकाळात नावलौकिक कमावणार असल्याने या पिढीला शिक्षकांनी चांगल्या रीतीने घडवावे. शिवाय शाळेच्या आवारामध्ये फुलझाडांसह फळांची लागवड करावी, अशी सूचनाही काकडे यांनी दिली. यावेळी लोकहित मंचाचे अध्यक्ष मनोज भिसे, माजी नगरसेविका स्नेहल सावंत, माजी नगरसेवक नसीमा नाईक, माजी नगरसेवक अभिजित भोसले, सामाजिक कार्यकर्ते रज्जाक नाईक, त्रिकोणी बाग हास्य परिवाराच्या उज्ज्वला गुळवणी, शिवाजीराव पाटील, रोहित दवंडे, गणेश थोरवे, शाळेचे मुख्याध्यापक गजानन मोरलवार, शिक्षिका अर्चना काटकर, कल्याणी राऊत, सुनीता खांडेकर, कमल आर्गे, सुमन दीक्षित, सिराज पन्हाळकर, मनसूर नाईक, कयूम शेख, जावेद नदाफ आदी मान्यवर आणि विद्यार्थी उपस्थित होते.
असतो आणि तो आमच्या शाळेला, आमच्या शिक्षकांना, आमच्या विद्यार्थ्यांना लाभलेला आहे. यासाठी मी खरंच खूप धन्यवाद मानतोय स्वतःला. आमची शाळा साहेब मारुती चौकामध्ये होती. या शाळेचा इतिहास म्हणजे गान कोकिळा, भारत रत्न लता मंगेशकर या शाळेच्या या विद्यार्थिनी आहेत. 2005 साली ही शाळा या ठिकाणी आलेली आहे. या ठिकाणी जेव्हा आलेले असताना शाळेचा परिसर दलदल भरपूर, या ठिकाणी शाळेच्या भौतिक सुविधांची खूप वणवा होती. परंतु 2016 साली या ठिकाणी मी आल्यानंतर स्थानिक सामाजिक कार्यकर्ते, माजी सर्व नगरसेवक यांच्या सहकार्याने हे शाळेचं रुपडं पालटण्यात आज आम्हाला यश आलेलं आहे. त्या काळी शाळेची पटसंख्या केवळ 20 होती, परंतु या शाळेमध्ये गुणवत्तेवर आम्ही भर दिलेला आहे आणि आज शाळेची पटसंख्या 150 पर्यंत गेलेली आहे. यासाठी आम्हाला आज गौरवाने आम्हाला सांगताना आनंद होतोय की आमचा सरकारी शाळेतील शिक्षक हा खूप काही करू शकतो आणि त्याचप्रमाणे प्रशासनाची, समाजाची जर आम्हाला मदत लाभली तर देशातील सर्वात मोठ्या शाळा या सरकारी शाळा.
नगरपालिका शाळा क्रमांक 11 येथील सर्व मुख्याध्यापक, शिक्षक, विद्यार्थी मित्रांनो, लोकहित मंच सांगली तर्फे या शाळेच्या विद्यार्थ्यांना मोफत वह्या वाटपाचा जो कार्यक्रम आज घेतलेला आहे, त्याच्याबद्दल मला एक 2 दिवसांपूर्वीच विषय साहेब मला म्हणाले की आपल्या या शाळेत जायचं आहे आणि महानगरपालिकेची शाळा म्हटल्यानंतर मी म्हटलं मी नक्कीच येणार आहे. कारण शेवटी समाजाची प्रगती ही या भिंतींमध्ये नसते, ही या फरशीमध्ये नसते किंवा छतामध्ये नसते. खरी प्रगती ही इथे शिकणाऱ्या मुलांमध्ये असते. या शाळेची मुलं मोठी झाली, त्यांनी नावलौकिक कमवला तरच आपली शाळा खूप मोठी होते आणि हीच मुलं आपल्या शाळेला भविष्यकाळात मोठेपणा देणार आहे. तुमच्या ज्या सुविधा ज्या अपुऱ्या आहेत त्या अपुऱ्या सुविधांबद्दल आपण या DPDC मध्ये खोल्या देण्याचा प्रयत्न करू, कारण तुमच्याकडे सुदैवाने जागा पण आहे. आपण तो प्रयत्न करू. तुमच्या इथं जे शौचालयाच्या टॉयलेटचा प्रॉब्लेम आहे तोही मी आयुक्तांशी बोलतो आणि तोही आपण मार्गी लावूया. आता मी विद्यार्थ्यांना एवढंच सांगतो की आयुष्यात तुम्ही आमचा भविष्यकाळ आहात. या सांगलीची पुढची 75 वर्ष, 80 वर्ष किंवा पुढची 100 वर्ष ही तुमच्यावर अवलंबून आहे. हा देशाची प्रगती करायची, या जिल्ह्याची प्रगती करायची आणि या जिल्ह्याचं नाव लौकिक संपूर्ण विश्वामध्ये जर का आपल्याला पसरायचं असेल तर खऱ्या अर्थाने तुम्ही कामकाज करणार आहात. आणि हीच भावना ठेवून मला असं वाटतं मी सगळ्या शिक्षकांना विनंती करतो की ही आमची पुढची पिढी आहे ती कृपया व्यवस्थितपणे घडवा.
मुलांना, आयुष्यामध्ये खूप मोठं होण्याच्या वाटा असतात, परंतु लक्षात ठेवा, या सगळ्या वाटा या शिक्षणातून जातात. शिक्षणातून आपली बुद्धिमत्ता प्रगल्भ होते आणि ही आपण जेव्हा प्रश्न विचारायला सुरुवात करतो तेव्हा त्याच्या उत्तराच्या शोधाला आपण सुरुवात करतो आणि प्रश्न विचारून त्याचा उत्तराचा शोध घेणे आणि ते उत्तर कळल्यानंतर त्यानुसार आपण आयुष्यात जगणे फार महत्वाचं आहे. आम्ही सर्वांनी अशा शाळेतून सुरुवात केलेली आहे. त्यामुळे माझ्या तुम्हाला सर्वांना मी शुभेच्छा देतो. आज हा जो कार्यक्रम केलेला आहे तो अतिशय उत्तम आहे. मला खूप आनंद झाला. धन्यवाद. आणि तुम्हाला आता मराठी आहे, सातवीपर्यंत शाळा आहे. मला असं वाटतं की पाचवीच्या मुलांची स्कॉलरशिपच्या परीक्षेची तयारी सगळ्या मुलांची करा. परीक्षा आपली साधारणतः फेब्रुवारीमध्ये असेल का नोव्हेंबरमध्ये? यावर्षी फेब्रुवारीमध्ये आहे. तर पाचवीच्या मुलांना किमान एक तासभर तरी आधी बोलून स्कॉलरशिपच्या स्पर्धेची परीक्षा सगळ्या मुलांची तयारी करा. फेब्रुवारीमध्ये म्हणजे आता जून महिना आहे, पुढचे 8 महिने आपल्याला मिळतात आणि त्याच्यामध्ये या शाळेची मुलं स्कॉलरशिपच्या परीक्षेमध्ये यशस्वी होतील असा नक्की पहा. आणि मुलांना तुम्हाला एवढंच सांगतो, कळेल ना कळेल माहीत नाही मला, पण लक्षात ठेवा, कुछ किए बिना जय जयकार नहीं होती और कोशिश करने वाले की हार नहीं होती. खूप खूप शुभेच्छा. मी आज करतो, पण मला तुम्हाला शिक्षकांना विचारायचं, शिक्षकांना तर किती आहे शिक्षक इथे? महिलाच आहेत सगळ्या. सर एक आहे. ओके, तिघे जण आहेत. तुमच्या मुलीने कधी तुम्हाला गजरा आणून दिलाय का? कारण मी या शाळेमध्ये पाचवी फुलांची झाडं नाही, तर मला असं वाटतं की बाकीची झाडं आपण वड, पिंपळ पिंपळ लावलेला आहे, फळांची थोडी झाडं लावा. मुलांना फळं खाऊ द्यात. आवळा असो, सीताफळ असो, आंबा असो, मुलांना खाऊ द्यात फळं. ही आपलीच मुलं आहेत. आणि थोडी तरी फुलांची झाडं पण लावा की ज्याच्यामुळे शोभा येईल, कारण जे इथल्या मातीतली झाडं आहेत त्याच्यावर पशु पशु पक्षी बसतात. त्यामुळे त्यालाही मला असं वाटतं की या पावसाळ्यामध्ये एक दोन तरी फुलांची मोठी, म्हणजे ते प्राजक्त असेल, तो बुचाचं झाड असेल, कुठलंही असेल, पण फुलांची झाडं असू द्यात आणि त्याच्यातून मुलींना सुद्धा गजरा कसा करायचा हे सुद्धा तुम्हाला शिकवता आलं पाहिजे. Thank you.
मंच सांगलीच्या वतीने शामराव नगर महानगरपालिकेच्या 11 डिजिटल शाळा नंबरमध्ये आज आम्ही लोकहित मंचच्या वतीनं सांगलीचे जिल्हाधिकारी अशोक काकडे साहेब यांच्या उपस्थितीत वही वाटप कार्यक्रम व वृक्षारोपण कार्यक्रम आज त्यांच्या हस्ते संपन्न झाला.